हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज माझा ब्लॉग विटाच्या बारेमध्ये आहे. विटाच्या बारेमध्ये म्हणजे लाल विटाच्या बारेमध्ये. तर आज ब्लॉग काढायचं कारण एक होतं, काल पाहुण्याचा फोन आला होता मला. तर ती पाहुणा म्हणत होता कोणची वीट चांगली आहे, ठोकळा वीट चांगली आहे का चारची वीट चांगली आहे, सहाची वीट का चांगली आहे का चारची वीट चांगली आहे, ती सा सांगा म्हणत होता. मला कोणच्या विटाला मटेरियल जास्त लागतं आहे, कोण्या विटाला कम लागतं आहे, ती आम्हाला सांगा म्हणले. मग मी म्हणलं तुम्ही कोणचे कॉलम घेतले, तर नऊचे कॉलम घेतलेत का सहाचे कॉलम घेतले. सहाचे कॉलम जर घेतले असले तर ही सहाची वीट तुम्हाला जमती म्हणलं सहाची वीट. आणि सहाच्या विटाला कसं असतं आहे, मटेरियल कमी लागतं या. मटेरियल कमी लागल्यामुळं सिमेंट कमी लागतं आहे, वाळू कमी लागते की वाळू जर वापरत असला तर वाळू कमी लागते, पुन्हा डस्ट वापरत असला तर डस्ट कमी लागते. तर सगळ्यात जास्त म्हणजे ह्याच्यात काम बी पटपट होतं आहे, उरकत आहे बी काम. म्हणजे विटाचे मग सांगायचं म्हणजे दोन्ही पण चांगल्या विटा आहेत, नऊचं बी चांगली आहे, सहाची बी चांगली आहे असं माझं म्हणणं होतं. तर ती म्हणत होता पांढरी वीट चांगली का ही लाल वीट चांगली. तर मी म्हणलं माझ्या माहिती अनुसार म्हणजे माझं कसं आहे, आता इथं भट्टीवर कामाला मी उन्हाळ्यात भट्टीवरच असतो आहे कामाला, उन्हाळा आणि हिवाळा भट्टीवर विटा बनवितो आहे. आणि पुन्हा पावसाळ्यामध्ये म्हणजे माझ्या मा इटाचंच असते म्हणजे वीट बांधकाम, पुन्हा पावसाळ्यात मिस्त्री काम बांधकाम करायचं आणि पुन्हा इकडं आलं की भट्टीवर काम करायचं. मग मला विटाच्या बारेमध्ये भरपूर माहिती झालेली आहे. तर माझं कसं आहे, मला सांगायचं म्हणलं की लाल वीट कशी असते या, लाल वीट लय मजबूत असती, पांढरी विटाचं काय तेवढी गॅरंटी नसती. मग तर लाल विटाची जी गॅरंटी असती, वीटभट्टीमधली सगळी मेहनत मशागत म्हणजे केलेली असती लाल विटाची. लाल विटाची इतकी मशागत झालेली असती की चिखल ते राख वगैरे सगळं मिक्स करून जी सी पीमध्ये टाकून ही सगळं व्यवस्थित बनवून वीट इतकी मजबूत बनविल्या जाती असती की त्या मिक्सरनं म्हणजे एवढी मेहनत असते की लय मेहनत असते या ह्याच्यामध्ये. त्या पांढऱ्या विटामध्ये कसं असतं तेवढी मेहनत नसते या, तेवढी मेहनत नसल्यामुळं तेवढं काय ती पक्कं होत नाही. पक्कं ह्या विटासारखं पक्कं हो होतच नाही. आतापासून तर माझ्या अनुभवानं तर अजिबात पक्कं नाही झा होत नाही, माझं म्हणणं वैयक्तिक आहे. बाकीच्याचं म्हणणं आता भरपूर लोक आहेत पांढरी वीट ह्या विटापेक्षा भारी आहे म्हणतात, भारी आहे म्हणतात. मग तर ती माझ्या नजरेत तर ती काय भारी नाही तेवढी. माझा अनुभव आहे. मी मिस्त्री बी काम केलेलं आहे, मला बांधकाम बी माहिती आहे, त्याला वॉटरिंग किती लागते, कसं लागतं आहे, त्याला चट मला सगळं म्हणजे तो मला अनुभव आलेला आहे. म्हणजे म्हणजे कसं आहे, लाल वीट जेवढी मजबूत आहे तेवढी वीट पांढरी वीट नाही मजबूत. म्हणजे लाल विटाचं सांगायचं गेलं तर मग लाल विटाचं कसं असतंय म्हणजे लाईफ टाईम बांधकाम केल्यासारखं होतं आहे. आपल्या गोरगरिबासाठी लाईफ टाईम बांधकामच लागतं आहे आपल्याला. म्हणजे लाल विटाचं ला लाईफ टाईम बांधकाम होऊ शकतं आहे. मग तर पांढऱ्या विटाचं काही सांगता येत नाही, त्याचं किती किती त्याची व्हॅलिडिटी आहे, किती त्याचं आयु आहे, ती आपली गॅरंटी नाही त्याची, काहीच कोणी देऊ शकत बी नाही गॅरंटी त्याची. कारण ह्या लाल विटाचं कसं आहे, पहिल्यापासून चालत आलेलं आहे लाल विटाचं. आणि मला पण माहिती आहे थोडीफार, म्हणून मी व्हिडिओमध्ये सांगायला लागलो आहे की लाल विटाचं घ्यावी माणसानं बांधकामाला, पुन्हा काय बी हौद बांधायला, कोणत्या बी ह्या कामाला, संडासचा टँक असो, पुन्हा बांधकाम असो, घरगुती म्हणजे रूम बांधायचं, कुठं कुठं बिल्डिंग बांधायची, म्हणजे एक मजला, दोन मजले, तीन मजली काय बी बांधू शकता तुम्ही. ती वीट लाल वीटच मजबूत आहे. मग तर पांढऱ्या विटाचं कसं असतंय, पांढऱ्या विटाचं हलकी वीट असते या, ती मोठाले बी ब्लॉक आलेले आहेत आवडाले अशी, ती नऊ बाई काहीतरी आहेत, ती एक दीड फुटाचे बी आहेत असे, पुन्हा चारचे बी आहेत. मग तर ती आपण बांधकाम केलं आहे त्याचं बी, ती मोठा गटूचं, मग तर ती ती लिक्विडमध्ये बांधकाम असतं आहे आता, ती त्याला डस्ट बी वापरायला लागली, तर वाळू बी वापरायला लागली तर आता मग तर तेवढं ती मजबूत वाटत नाही मला. कारण का तर ती ती लेंटलचं बी लोड घेऊ शकत नाही आणि स्लॅबचा तर लोड तर लांबच राहिला, लेंटलचा लोड घेऊ शकत नाही तर स्लॅबचा काय घेणार आहे ती लोड. त्याला अगोदर कॉलम उभा करावा लागते, तर कॉलम उभा केल्याच्या नंतर पुन्हा ती प्रोसेस असती त्याची बांधकामाची. मग तर ह्या लाल विटाच्या आधी कॉलम उभा करा की किंवा नंतर कॉलम उभे करा, ती केव्हा पण जमते बांधकाम करायला लाल विटाचे. म्हणजे वीटभट्टीवरली वीट म्हणजे लय भारी वीट असती. मग तर आता ह्या गावातली वीट म्हणजे सांगायचं म्हणलं तर लय नंबर एक वीट हे दोन तीन वर्षानं बनायला लागली, इतकी मजबूत बनायला लागली की हदीच्या बाहेर मजबूत वीट बनायला लागली. आता असं नाही की ठिसूर हा ईट असं झालं भाजलीच नाही, तर आता भरपूर भाजायला लागली. ह्या इटा अशा डागेल इटा बनायला लागल्या आता, पुन्हा प्रोसेसिंग लय भारी व्हायला लागली ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं लयच भयानक वीट बनायला लागली. हे वीट डोळे झाकून घेतली तरी टेन्शन राहणार नाही. कारण माझं काय हे धंदा नाही वीटभट्टीचा, काय माझं काय ही नाही, फक्त एक सांगायला लागलो माहिती म्हणजे कळावी कोणाला बी. माझा काय धंदा नाही, मी फक्त इथं काम करतो वीटभट्टीवर, विटा बनवितोय, हजारावर थापतोय आपलं, हजेरीनं केल्यासारखं करतोय काम मी. मग बांधकाम बी माझे मी काय गुत्तेदार फितेदार तर नाही तसला, मग तर बांधकाम प्लास्टर करतोय आपण रोजानं, कोणाकडे बी जाऊन काम करतो आपण, जसं लागेल तसं काम करतोय मी. तर माझ्या ब्लॉगमध्ये सांगायचं ही इच्छा आहे की मा विटा हे आता सध्या वीट भाव चालायला लागला आहे बघा, वीट भाव चालायला साडेसहा हजार रुपये जाग्यावर, इथं इथं इथल्या वीटभट्टीवर साडेसहा हजार रुपये जाग्यावर चालायला लागला आहे. असं मग रनिंग असेल तर ती किलोमीटरवर चलत आहे, त्यांचं रनिंग भाडं लागत आहे एक्स्ट्रा. आता ठोकळा वीट आपलं चार नऊ चारची वीट चालायला लागली आहे साडेसहा हजार रुपये हजार, आणि ही ठोकळा वीट चालायला लागली तर ठोकळा वीट साडेदहा अकरा हजार रुपये चालायली जाग्यावर.
बाहेर जायचं असलं तर ती रनिंग भाडं लागत आहे, ती एक्स्ट्रा लागत आहे. म्हणजे ही भाव चा सध्याचं चालू आहे तर सध्या. मग इथून पुढं काही दिवसाला भाव वाढू बी शकते. तर तर आता भाव साडेसहा हजार चालू आहे बारक्या विटाचा आणि ठोकळ्या विटाचा साडेदहा चालू आहे सध्या. तर व्हिडिओ लय मोठा होईल मित्रांनो. पुढल्या एक व्हिडिओमध्ये कमेंट करा मला, अजून काही माहिती सांगायची असेल तर मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगतो. तर मला सबस्क्राईब करा. अजून काही माहिती असली हवी तर मला सांगा, मी अजून विटाच्या बारेमधली सांगणार आहे माहिती थोडीफार. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. माहिती सांगा मला कशी वाटली माझी थोडीफार. म्हणजे मला काय ती मी काय शिकल्याला काय सवरलेला नाही, मात्र असंच माहिती मला जशी झाली तसे अनुभव मला मी तुम्हाला सांगितला मी. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you.